रोम रोम भाइयों, सिस्टम पार देंगे.
आय! आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा Dugu Jadhav इच्छू काटेच एवढा गचपणा काय करतोय बरं? चला तुम्हाला सांगतो मग. चलो. तर मंडळी, मला जायचं होतं अकोल्याला. मग काय, पटकन पेट पूजा करून घेतली, दणकून भरलं बोपोट.
Oh no.
मग जिरवायला सायकल खेळत बसलो. मला जायचं होतं म्हणून आजी म्हटली, चल बाळा माझ्या मागे ये. आजीने डायरेक्ट वानावाळा द्यायचा म्हणून सीताफळाचं झाडच रिकामं केलं. नंतर तर डायरेक्ट आजी झाडावरच येंगली भो आणि पक्के सीताफळ काढले. मी तर जाम खुश झालो भो. तिथून चिंगट घरी आलो, फार दमलो मी.
Oh no.
इकडं आज पुन्हा खापरपंजीची सरपंच शाळेची तयारी सुरू होती. म्हणलं चालू द्या चालू द्या. मी गेलो पटकन घरात
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आणि खाल्लं भो शेवया, दणकून हाणला. आलो लगेच बाहेर. चलो बाहेर येऊन पाहतो तर काय, आजीच्या घरी डायरेक्ट पैशाचं झाड.
शाबास बेटा.
पा म्हणले प्लॅन खतरनाकच भो म्हणलं.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
तिथून डायरेक्ट चिंगाट सुटलं मामाच्या पोल्ट्रीकडं. तुरु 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 चालत गेलो आणि आतमध्ये जाऊन पाहतो तर काय, अख्खी पोल्ट्री कामी चारे कामी. मामाला म्हंटल, हे काय रे भो? मामा म्हंटला, अरे आता स्लॉट गेलाय.
Oh no.
म्हणलं बरं बरं. आलो भो तिथून बाहेर. नाना तिकडून शाळांना चारा घेऊन आले होते. बरं चला आता मंडळी, माझी अकोल्याला जायची वेळ झाली, पण तुम्ही आत्ताच्या आत्ता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि सगळ्यांना व्हिडिओला शेअर करा बर का. बाय बाय भावांनो.